नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे अष्टमी आणि अष्टमी ते अमावस्या या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला दिव दीपावलीनिमित्त कोणत्या अशी विशेष सेवा करायची आहे, दीपावलीचं मुहूर्त काय आहे, सेवा कधीपासून प्रारंभ करायची, केव्हा समाप्त करायची, त्याचबरोबर यज्ञ हवन कसं करायचं, कमळगट्ट्याची सेवा कशी करायची, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, आधी आपण दीपावली संचविषयी थोडीशी माहिती घेऊया. आर्थिक उन्नतीसाठी दीपावलीच्या काळामध्ये म्हणजे या नऊ दिवसामध्ये करायची सेव काही सेवा असतात आणि पाळायचे काही नियम असतात. बघा, आपल्या सेवेकरांचं चतुर्विध पुरुषार्थ साध्य होण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी विविध सेवा आपल्याकडून करून घेत आहे. दीपावलीचा काळ हा लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी अतिउच्च काळ असा मानला जातो. जर परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे आपण काही नियमांचे पालन करून दीपावलीत जर ही सेवा केली तर गुरुमाऊली व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपादृष्टीमुळे आपण सर्वांच्या घरावर लक्ष्मी मातेची विशेष कृपा. सर्वात प्रथम आपण बघूयात की कालावधी काय आहे. बघा, सेवा प्रारंभ होणार आहे सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे अष्टमी आणि या दिवशीपासून सेवेला प्रारंभ होणार आहे आणि समाप्त होणार आहे सेवा मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर म्हणजे दिवाळीच्या दिवशी आपली ही सेवा समाप्त होणार आहे. या नऊ दिवसामध्ये काही विशेष सेवा आपल्याला करायची आहे. बघा, दररोज आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्याला गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म या रांगोळ्या काढायच्या आहे आणि प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला रांगोळीने गाईची आणि लक्ष्मीची पावलं जी काढून आहे त्याच्यावर हळदी कुंकू आपल्याला टाकायचे. हे पाऊल आपण हाताने काढू शकता किंवा स्टेन्सिल असेल त्याच्याने काढू शकता. दररोज देवासमोर आपल्याला गाईचं शुद्ध तुपाचा दिवा या दिवशी या म्हणजे या आठ दिवसांच्या कालावधीमध्ये आवर्जून लावायचा आहे. त्याच्यानंतर येतो अभिषेक. बघा, अष्टमी ते अमावस्येच्या दरम्यान कुलदेवतेच्या टाकावर एक किंवा सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा असतो. तसेच स्वामी महाराजांच्या मूर्तीवर एक किंवा सोळा वेळा श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त म्हणून मूर्तींना आपल्याला अभिषेक करून अत्तर लावायचं असतं. आपल्याकडे जर मूर्ती नसेल तर फोटोलाही अत्तर आपण लावू शकतो. त्याच्यानंतरची सेवा म्हणजे कुंकुमार्चन सेवा. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा या दरम्यान आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवतेचा टाक ताम्हणात ठेवून त्याच्यावर पाच बोटांनी एकशे आठ वेळा नवर्णव मंत्र म्हणून कुंकुमार्चन या दिवशी आपल्याला करायचं आहे आणि महिलांनी ते कुंकू वर्षभर आपल्याला कपाळावर लावायचं आहे. कुंकुमार्चन जर घरातील कुलस्त्रीने केलं तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर आहे भारित रक्षा. अष्टमीपासून ते अमावस्येपर्यंत रोज संध्याकाळी हातात यज्ञाची विभूती व पिवळ्या मोहरी हातात घेऊन त्यावर कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गा सूक्त एक वेळा किंवा अकरा वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र एक वेळा म्हणायचं आहे आणि भारित रक्षा घराच्या चौफेर टाकावी, याच्यामुळे घराचे वर्षभर रक्षण होते. यानंतर आहे कमळगट्ट्याची सेवा. अष्टमीपासून ते अमावस्येपर्यंत या आठ दिवसात कमळगट्ट्याचे दररोज दोन मणी हातात घेऊन त्याच्यावर श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, षोडशी मंत्र सोळा वेळा, कमलात्मक मंत्र एक माळ ही सर्व सेवा आपल्याला करायची आहे आणि ते मणी एका डबीमध्ये बाजूला ठेवायचे आहे. अशी सोळा मण्यांची रोज दोन प्र याप्रमाणे आठ दिवसात ही से सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतरची सेवा म्हणजे यज्ञहवन. शेवटी अमावस्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे दोन मण्यांची सेवा झाल्याच्या नंतर घरात एखाद्या लोखंडी पाटीमध्ये यज्ञकुंड पेटवायचं आहे आणि देवासमोर लावलेल्या दिव्याचा अग्नीने ते यज्ञकुंड आपल्याला पेटवायचं आहे.
अग्नी प्रज्वलित झाल्याच्या नंतर श्री स्वामी समर्थ मंत्र अकरा वेळा, गायत्री मंत्र चोवीस वेळा, नवार्ण मंत्र सोळा वेळा या मंत्राने गाईच्या तुपाने आपल्याला स्वाहा म्हणून स्वाहाकार करायचा आहे. तोपर्यंत डबीतले सोळा कमळगट्ट्याचे मणी गाईच्या तुपामध्ये भिजत ठेवायचे आहे. वरील सर्व मंत्रांचा स्वाहाकार झाल्याच्या नंतर कमळगट्ट्याचे प्रत्येक एक मणी हातात घ्यायचा आहे आणि त्याच्यावर कमलात्मक मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे आणि तो अग्नीमध्ये स्वाहा म्हणून टाकायचा आहे, अर्थात त्याचं हवन करायचं आहे. असे सर्व सोळा मण्यांचे हवन या दिवशी आपल्याला करायचं आहे. या सेवेमुळे आर्थिक स्थिरता आणि मानसिक उन्नती ही नक्की होत असते. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीच पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला आपल्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्यापैकी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न तुम्ही या नऊ दिवसामध्ये आवर्जून करून बघा. अर्थातच याचा आपल्याला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.